नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेला आहे. काल दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर या ठिकाणी निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित, जी आर दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस. बघा, important government circular issued for Maharashtra state officer employee G R dated दहा नऊ दोन हजार पंचवीस. राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभागामार्फत दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक हे निर्गमित करण्यात आला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहेत की राज्यातील अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावणे हे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक सात पाच दोन हजार चौदाद्वारे निर्देशित करण्यात आलेले आहेत. सदरच्या सूचनांचा पुनरुच्चार दिनांक दिनांक दहा दहा दोन हजार तेवीस रोजीच्या परिपत्रकानुसार या ठिकाणी करण्यात आला आहे. अशा प्रकारचे निर्देश सामान्य प्रशासन विभागामार्फत देऊनही याची दखल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून घेण्यात येत नाही. ओळखपत्र हे दर्शनी भागात म्हणजे सर्वांनी स्पष्टपणे दिसेल असे नाव, पदनाम, रुजू दिनांक, फोटो इत्यादी लावणे आवश्यक आहे. परंतु ओळखपत्र हे दर्शनी भागात लावले जात नसल्याच्या तक्रारी हे येत असल्याने प्रशासनाने पुढीलप्रमाणे सूचना दिल्या आहेत. बघा, महाराष्ट्र राज्यातील सर्वच विभाग किंवा आस्थापना यामधील क सरकारी अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन कामकाज सुरू असताना कार्यालयामध्ये प्रवेश करताना आपले ओळखपत्र हे दर्शनी भागावर लावणे बंधनकारक असणार आहे. तर जे अधिकारी किंवा कर्मचारी दर्शनी भागामध्ये ओळखपत्र लावणार नाहीत अशांवर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याची तरतूद सदर परिपत्रकामध्ये करण्यात आलेली आहे. बघा, तुमच्यासमोर परिपत्रक आहे, पाहू शकता. शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग, दिनांक आहे दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. बघा, शासन परिपत्रक काय सांगतोय.
शासकीय अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावण्याबाबत शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण वीस चौदा प्रक सोळा अठरा रवका दिनांक सात पाच दोन हजार चौदाद्वारे सूचना देण्यात आल्या होत्या. शासन परिपत्रक सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण वीस चौदा प्रक सोळा अठरा रवक दिनांक दहा दहा दोन हजार तेवीसद्वारे उक्त सूचनांचा पुनरुच्चार करण्यात या ठिकाणी आला. असे असतानाही असे असताही काही शासकीय अधिकारी आणि कर्मचारी हे कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावत नाहीत असे देखील निदर्शनास आले आहे. म्हणून आता पुढीलप्रमाणे सूचना देखील देण्यात येत आहेत. पहिलं आहे, राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावावे. दुसरं आहे, कार्यालयात प्रवेश करताना आणि कार्यालयात असताना आपले कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर न लावणाऱ्या शासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात येईल. चौथा आहे, वरील परिच्छेद तीनमध्ये निर्दिष्ट केलेल्या सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुख किंवा विभाग प्रमुख यांची राहील. पाचवा आहे, हे शासन परिपत्रक महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती उपलब्ध करण्यात आले असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हे शासन परिपत्रक डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शासनाचे उपसचिव शहाजहान मुलानी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे हे जी महाराष्ट्र राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी हा महत्त्वपूर्ण असा जो शासन परिपत्रक कालच्या घडीला म्हणजे दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.